मित्रांनो, व्हिडिओ नंबर 150. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे ते. मित्रांनो, आजचा विषय आहे युरिन इन्फेक्शनवर वेळीच उपाय करणे आवश्यक आहे. काय ते बघूया. स्त्री आणि पुरुष दोघांनाही आज मोठ्या प्रमाणावर युरिन इन्फेक्शनच्या समस्येला तोंड द्यावं लागत आहे. कसं ते बघूया. मात्र अनेक जण हा आजार लपवून ठेवतात आणि काही दिवसांनी आराम मिळेल असा गैरसमज राहतात, अशा गैरसमजात राहतात. त्यामुळे आजार तर कमी होत नाही, उलट वाढत जातो. लक्षात घेण्यासारखी गोष्ट मित्रांनो, ऐका. पुढील वेळी या आजारापासून सुटका करण्याची असेल, म्हणून वेळीच या आजारापासून सुटका करायची असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा. पुढे बघूया. युरिन इन्फेक्शन होण्याची कारणे. शरीरातील मूत्रमार्गात येणाऱ्या अवयवांना जर काही समस्या निर्माण झाली किंवा युरिनच्या मार्गात जळजळ होत असल्यामुळे त्यामुळे पूर्ण युरिन बाहेर पडली नाही किंवा इन्फेक्शनमुळे सुद्धा अनेकदा युरिन इन्फेक्शन होऊ शकते. बापरे. पुढे बघूया. मूत्रपिंडात जर युरिन इन्फेक्शन झालं तर ते रक्तात पोहोचू शकतं. ऐका मित्रांनो, आणि त्यातून मृत्यूही होऊ शकतो. त्यामुळे युरिन इन्फेक्शन गांभीर्याने घ्यायला हवं. काय बघूया. युरिन इन्फेक्शनवर उपाय. युरिन इन्फेक्शन झाल्यानंतर अँटीबायोटिक्स औषधं दिली जातात. त्यातही लोअर आणि अप्पर युरिन इन्फेक्शन असे दोन प्रकार असतात. त्यानुसार उपाय केले जातात. काय ते बघूया. घरगुती उपाय काय बघूया. युरिन इन्फेक्शन होऊ नये म्हणून काळजी घेणे गरजेचे आहे. तसंच काही घरगुती उपायांनी सुद्धा हा आजार कमी करता येतो. काय ते बघूया. पाणी भरपूर प्या. युरिन इन्फेक्शनपासून सुटका हवी असेल तर भरपूर पाणी पिणं गरजेचं आहे. दिवसभरात 8 ते 10 ग्लास पाणी पिल्याने युरिन इन्फेक्शनपासून आराम मिळू शकतो. Very good. पुढे बघूया. युरिनचा वेग थांबवू नका. अनेकदा खूप पाणी पिल्यामुळे सारखं युरिन पास करण्याची गरज निर्माण होते, तेव्हा युरिनचा वेग थांबवू नये. त्यामुळे जंतू संसर्ग निर्माण होण्याची भीती निर्माण होऊ शकते.
आणखीन बघा, बेकिंग सोडा. युरिन इन्फेक्शनपासून आराम मिळण्यासाठी पाण्यात बेकिंग सोडा मिसळून तो पिण्याचा सुद्धा सल्ला दिला जातो. त्यामुळे शरीरातील आम्लाची मात्रा कमी होते. पुढे बघूया, काकडी. युरिन इन्फेक्शन असणाऱ्यांनी आहारात काकडीचा समावेश करायला हवा. Very good. त्यामुळे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर फेकली जातात आणि शरीराचं पाण्याचं प्रमाणही वाढतं. ही झाली युरिन इन्फेक्शनवरील काही उपाय आणि त्याची काही माहिती. तर मित्रांनो, याप्रमाणे तुम्ही जर थोडीशी अंमलात आणली तर तुमचा हा जो आजार आहे तो तुम्हाला त्रास देणार नाही आणि वेळीच बरा होऊ शकतो. तरी आजचा माझा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.